गंगाधर बडोरे साहेब, मंगेश कदम, नारायण कदम, तसेच सर्व या 10 प्रभागाचे उमेदवार, तसेच सौ संध्या कल्याणकर आता प्रवेश करणार आहेत या भागाच्या नगरसेविका माझे अनिवार्यताई आणि सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ. आज या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड वाघाळा महापालिकेच्या प्रचारानिमित्ताने आपले लाडके मंत्री आपल्याला संवाद करण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यासाठी आपले 10 उमेदवार प्रभागाचे 40 असे उमेदवार आहे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, तसेच रिपब्लिकन पक्ष सेना याचे सुद्धा उमेदवार आपल्या 40 मध्ये 2 उमेदवार आहेत आणि अपक्ष पुरस्कार केलेले 2 उमेदवार आपल्या शिवसेना अधिकृत उमेदवार मध्ये उमेदवार आहेत. आज या ठिकाणी आपण साहेब तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेले आहेत. या नांदेड महापालिकेमध्ये 15 तारखेला आपल्याला 10-40 उमेदवाराला महापालिकेत पाठवण्यासाठी मतदान मागण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करायची की आपण 15 तारखेला धनुष्यबाणावर बटन दाबून अधिकृत उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी विजय करावे शिवसेनेच्या. या निमित्ताने सांगू इच्छितो की साहेब, हे तरोडा भाग 1 या भागातून नगरसेवक मी झालेला होतो. एक या जनतेने मला एक सामान्य शिवसैनिक, एक कामगाराचा मुलगा व शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला नगरसेवक बनविलं आणि नगरसेवक झाल्यानंतर लोकांच्या अडचणी समस्या सोडवल्या, लोकांच्या कचऱ्याच्या समस्या सोडल्या, पाण्याची अडचण सोडवली आणि घरापर्यंत पाणी पोहोचित केलं. त्याच्यानंतर जनतेने मला आमदार केलं या भागाने. साहेब, मला एकच सांगायचे, या भागाचा मी एक आमदार आहे नांदेड उत्तर मतदारसंघातला. आज नांदेड वाघाळा महापालिकेचे प्रचारात सुरुवात झालेली आहे.
2 दिवस प्रचारावर राहिलेले आहेत. त्या निमित्ताने ही जनता, नांदेडची जनता शिवसेनेच्या आतापर्यंत पाठीशी राहिलेली आहे आणि भविष्यात सुद्धा शिवसेनेच्या पाठीशी राहील या निमित्ताने सांगतो. साहेब, या नंतर नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या वेळेस आपण सोबत गेलो, त्यावेळेस 2.5 वर्षानंतर जे कामं झाले ते 30-40 वर्षात कामं झाले नाही साहेब. वॉटर सप्लायची लाईन 167 कोटी, ड्रेनेजची लाईन 360 कोटी, कृषी महाविद्यालय, उपजिल्हा रुग्णालय आणि या शहरामध्ये अंतर्गत रस्ते, या शहराला बायपास, मालेगाव रोड येडा मुख्य औरंगाबाद जाणारा सुद्धा रस्ता या आपण याला निधी उपलब्ध करून दिला शिंदे साहेबांनी. आपण शिंदे साहेबांसोबत गेल्यानंतर या मतदारसंघाचा जे विकास झालेला आहे साहेब, या 50 वर्षात विकास झाला नव्हता. हे तरोडा भाग एक वंचित होतं विकासापासून. तरोडा भाग एक चिखलमय 2008ला महापालिकेत गेलं. महापालिकेत गेल्यानंतर 2008 नंतर मोठ्या मोठ्या नेत्यांनी सांगितले की तरोडा भाग स्मार्ट करतो. स्मार्ट तर थोडं सोडून द्या, जनता चिखलाच्या बाहेर निघाली नाही. ज्यावेळेस जनतेनं मला आमदार केलं साहेब, या तरोडा भागाने, या मतदारसंघाने या तरोडा भागाचा चमत्कार कायापलट करून टाकला विकास. आज या तरोडा भागामध्ये साहेब कमसे कम 100 कोटी रुपये या दोन्ही तरोडा भागामध्ये टाकलेले आहेत साहेब. शहरामध्ये तर अलग रस्ते घेतले साहेब, 2,000 ते 2,500 कोटी या नांदेड उत्तर मतदारसंघातला शिंदे साहेबांनी निधी उपलब्ध करून केला साहेब. आरक्षण सारखा प्रश्न मार्ग लावला साहेब. आरक्षण जेव्हा पडलं, आरक्षण टाकल्यानंतर मी जेव्हा नगरसेवक होतो त्यावेळेस 2019ला, त्याच्या अगोदर आरक्षण जमिनीवर पडलं, टाकल्यानंतर विकास आराखडा रद्द करण्यासाठी मी तिथून पाठपुरावा सुरू केला नगरसेवकापासून. आणि मागच्या मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी स्वतः हे डीपी प्लॅन रद्द केला साहेब. महाराष्ट्रामध्ये एकमेव असे आहे की डीपी प्लॅन रद्द करणारा शिंदे साहेब आहे साहेब. कारण आतापर्यंत डीपी प्लॅन तुम्हाला माहित आहे साहेब, नगर विकास मंत्री होते तुम्ही, जे आरक्षण विकास आराखडा रद्द होत नसतो, हे विकास आराखडा रद्द कशामुळे केला? आता आमच्यावर टीका करतात की हे बालाजीनं हे विकासाला आडा आणला. साहेब, विकासाला आडा आणलेला नाही मी. लोकांच्या जमिनी इथला एक नगर विकास अधिकारी आरक्षण टाकण्यासाठी जे अधिकारी ठरले होता मुख्य खान म्हणून, या खान या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या जमिनी हडपले, त्याच्यावर आरक्षण टाकले. एखाद्या गरीब माणसाने प्लॉट हप्तेवारी घेतलेले त्याच्यावर आरक्षण टाकले. मला सांगा शेतकऱ्याने करायचं काय साहेब? ठीक आहे, मला बी विकास करायचा या नांदेड मतदारसंघातला, मात्र असा विकास असते का? गुत्तेदाराच्या घशामध्ये काय पैसे पूर्ण विकास टाकायचा का? नाही साहेब, हे मला पटलं नाही, म्हणून मी स्वतः आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला साहेब त्या विकास आराखड्यासाठी. आज जे टीका होतात माझ्यावर वैयक्तिक टीका झाले तर डरणारा बालाजी कल्याणकर नाही साहेब. एकटा बालाजी कल्याणकर सगळ्याला भारी पडला साहेब. 16 तारखेला बघा साहेब, आपल्या नांदेड उत्तर मतदारसंघातून हे तरोडा भाग या नांदेड महापालिकेचा महापौर ठरेल साहेब. कारण या तरोडा भागामध्ये या तरोड्यात 4 नगरसेवक उमेदवार आहेत, तरोडा बुद्रुक दुसऱ्या 4 उमेदवार आहे साहेब. 8 नगरसेवक या तरोडा भागामध्ये आहेत आणि 8 नगरसेवक आहेत. मी 80 कोटी रुपये दिले साहेब. विचार करा साहेब, निधी 80 कोटी निधी दिला साहेब. मग तरोडा भाग एक जनता हुशार आहे साहेब. हे 8 उमेदवार 100% तर 100% येणार म्हणजे येणारच, याची काही चिंता नाही. मग आता शहरातले आजूबाजूचे मतदारसंघातले याचे सुद्धा साहेब कमसे कम 25च्या वरी उमेदवार येतील साहेब, चिंता करू नका. आपल्याला आपला महापौर आपल्या नांदेड उत्तर मतदारसंघातून ठरेल साहेब. शिवसेनेचा महापौर बसेल साहेब. ज्यावेळेस पहिली वेळेस सुधाकर पांढरे महापौर होता, त्याच्यानंतर 2026 ला आपला शिवसेनेचा महापौर 100% होणार साहेब, आणि ते बी उत्तर मतदारसंघ ठरवेल साहेब. याची कारण मी जनतेला, मला जनतेवर विश्वास आहे साहेब, कारण जनतेने मला दोनदा आमदार केलं, दोनदा नगरसेवक केलं, याच्यामुळे जनतेला विश्वास आहे. त्याच्यामुळे जनता 100% मला साथ देईल साहेब. अजिबात काळजी करायचं काम नाही. हे जे उमेदवार आहेत अधिकृत उमेदवार शिवसेनेचे, हे चांगले उमेदवार आहेत, सक्षम उमेदवार दिले साहेब. 4-4 टर्मचे नगरसेवक आहेत. आज मंगेश सारखे, उमेश मुंडे सारखे 5-5 टर्मचे, 2-2 टर्मचे नगरसेवक आहेत आमच्याकडे. आता बरेच गाडीवाले, संदीप गाडीवाले हे सुद्धा 3 टर्मचे नगरसेवक आहेत साहेब. म्हणजे असे नगरसेवक उमेदवार आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला चिंता करायची काम नाही. टीका करू द्या साहेब, आपल्यावर टीका करतील, आपल्यावर शितोडे हे करतील, टाकतील, आपल्यावर जे बोलायचं बोलू द्या, मला एकट्याला काही टेन्शन घ्यायचं नाही साहेब. कारण एकटा वाघ आहे नांदेड उत्तर मतदारसंघातला, एक सगळ्याला भारी आहे साहेब. बघा 16 तारखेला कसं होते, जनता 100% साथ द्यायचं. या निमित्ताने सांगतो, आपल्याला सगळ्याला कळकळीची विनंती करतो, आपण माझा ताकद <clears throat> या नांदेड मतदारसंघामध्ये घरकुलची योजना एवढी मोठी आली साहेब, 3000 घरकुल दिले साहेब या प्रभागाला. म्हणून जनता विसरणार नाही, 100% जनता मला साथ देईल. या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये 100% माझी जनता माझा आशीर्वाद देईल आणि हे 40 उमेदवाराला सुद्धा अधिकृत शिवसेनेच्या उमेदवाराला आशीर्वाद देईल आणि महापालिकेत पाठवण्याचा 100% प्रयत्न करतील जनता. या निमित्ताने सांगतो, आज सगळ्यांना कळकळीची माझ्याकडून विनंती करतो, माझ्यावर टीका होद्या, काय व्हायचं तर होद्या, अजिबात घाबरणार नाही. कारण मी कशामुळे घाबरत नाही, जनता माझ्या सोबत आहे. अहो एकटा लढायला वाघ, मला सांगा, एकटा, मला सांगा, जनतेचा सपोर्ट आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. मागच्या वेळेस विधानसभेला मला पाडण्याचा प्रयत्न केला साहेब मोठ्या मोठ्याने, तर पडलो का? जनतेनं पाडू दिलं नाही. जनता मला खांद्यावर घेतलेला आहे, डोसक्यावर घेतलेला आहे. मी जनतेला कधीच विसरणार नाही. जोपर्यंत बालाजी कल्याणकरचा लास्ट श्वास आहे तोपर्यंत मी जनतेच्या सोबत राहील. कोण काय करायचं साहेब, बाहेरचे येऊन आपल्या मतदारसंघामध्ये अपक्षाचा प्रचार करतात, हे कोणतं दुर्दैवी गोष्ट आहे साहेब. त्याच्यामुळं मी जर दुसऱ्या मतदारसंघात त्याच्या मतदारसंघात जाऊन प्रचार केला तर कसं होईल साहेब? हे बरोबर नाही. मला कोणावर टीका करायची नाही, मात्र जनता माझ्यासोबत आहे. जनतेला माहित आहे बालाजी कल्याणकर आता एकटा पडलेला आहे. एकटा नाही, जनता माझ्या सोबत आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता नाही. येणाऱ्या काळामध्ये 40 उमेदवार आपले महापालिकेमध्ये जातील हे तुमच्या आशीर्वादामुळे. आणि येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेला आपण बटन दाबून जास्तीत जास्त सगळ्या उमेदवाराला विजय करावे ही सगळ्यांना विनंती करतो. कारण साहेबाला जायचं, त्याच्यामुळे सगळ्याची माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.